Comedy Bite.
Nakhwa.
काय रे, ये बस.
Nakhwa, नाखवीनी दिशे ती?
हा, ती माहेरा गेली.
काय मायरा? मी येते तवस कशी मायरा जाते ती? माना तू कजा पाणी केलं का दिशेन?
अरे ती.
तू गब्बस, माना तुला मित्र सांगायला लाज वाटते.
अरे ती.
औरी चांगली सुसंस्कृत आयटम अब म्हणजे औरी गुन्ही बायकोला दुखायला तुला लाज नाही वाटे?
ए. अरे ती.
तुझ्यासारख्या माणसाच्या बरोबर नाखवीन कशी ते येस नाही मला समजाई. तुला ते सोडून द्यावा पाहिजे.
ए अर्धी डोक्याची माणसा, अरे तुझा FM बंद कर ना, ऐक पहिल्या.
हा बोल.
अरे तिच्या मावशीची पोरीची सोयरीक बांधायची आहे, त्यासाठी ती माहेरा गेली.
असं?
तुला काय काम होतं?
माना नाखविनीच्या हातचा ऑमलेट खावायचं होतं, त्यासाठी आलं तुम्ही वाटे.
तुला ऑमलेट खावायचा आहे का नाही? मग मी करते.
तुला अंडे तरी फोडी देते का?
तुला ऑमलेट खावायचा आहे का नाही?
आता काय ऑप्शन नाही, बनव.
हा, मी ऑमलेट करते, पण मला एक सांग, तुला टोमॅटो कांदा चालते का नाही?
हो टाक.
हा, मिरच्या न मिठ?
हो. मिठ? मिठ ते टाकायलाच लागेल नाही का?
आपलं हे ऑमलेट पण हल्दी टाकीतान का?
अरे मला माहिती असतं तर मी तुझ्या घराला लायला असू, गरज नसतं बनविलं. बस ठेव ते ऑमलेट सांगून पिझ्झा बनवशील नाही ते.
काय?
ते जाऊन दे सोर. तुझं कसं चाललंय?
हं? चाललंय, बरं चाललंय.
न नाखविनीचं?
नाखविनीचं बरं चालेल नाही का? तिचं काय वाईट चालायचं आहे?
नाही म्हणजे असं कजा बिजा काय नाही का नाही?
तू कल आमचा कजा करायला निघालास? आमचं चाललंय, मस्त चाललंय.
जास्त म्हणजे काहीच चान्स नाही.
अरे असं कवरेदार लोकांच्या घरी ऑमलेट जाऊन खाशील? हा, तुझ्या बायकोला काय करता नाही का याय? अरे जो प्रेम केलं तर तो विचारलं तर का बायको पण की तुला जेवण करता येते का नाही, ऑमलेट करता येते का नाही?
प्रेमावर? आमचं प्रेमावर नाही.
मग?
अरे औरेदा प्रेम केलं पण काय टिकलंच नाही, तवा का नाही घरना केलं.
औरेदा म्हणजे केदा प्रेम केलंय तू?
अरे तुला काय सांगू आता, मी दहावीला असताना म्हणा दहाव्यांदा पहिलं प्रेम जायला.
काय, दहाव्यांदा पहिलं प्रेम? एकोणचं प्रेम?
अरे पोरी दहावी होती पण तीवरचं प्रेम पहिलं होतं.
पहिली दहावी.
तू लग्नाची पुरी का प्रेम केलं का?
<laughs> मेन पक्के जनावर केलंय.
हा.
<clears throat> पण त्या म्हणजे कोणी मावर नाही केलं.
हा, तव ते तुला कलाचं नाही, जाऊन दे सोर. ते मिनतीला जाऊन सांगतील का माझं तुवर प्रेम आहे असं. ते ती काय बोलली माहितीये का? तोंड बघितलं की तुझं, पहिला बोलते तोंड धुवून ये.
मग?
मंगा काय, मी तिला बोललो तोंड काय अख्खा अंग धुवून येते, तू फक्त सांगशील का?
मग तीन काय सांगतील?
तिने लगेच रॉकीला साथ दिला.
रॉकी कोण? तिचा बॉयफ्रेंड?
नाही, त्यांचं कुत्र.
अरे बापरे, मग?
मग काय, 14 दिवस डॉक्टरला बघित जात जायला.
काय? पण माना एक सांग, तुला और असं प्रेम करून ना त्यांची असं लगीन करायचा विचार नाही काय आला?
पक्केदा केला. मी पहिला कवीला वापरायची पुरी गिफ्ट शॉप मध्ये कामाला होतो, तव ती येवाची. तव 11 तारखेला 11 वाजून 11 मिनिटां मला 11व्यांदा पहिलं प्रेम जायला.
परत?
हो न, मी तिला जाऊन बोलू का माझं तुझ्यावर प्रेम आहे असं. न गंमत म्हणजे
तीन तुझे कानफटान मारला.
नाही नाही, ती म्हणा हो बोलली.
काय आजकालच्या पोरांना काय जाईल?
काय?
म्हणजे पुरी काय जाईल?
न ती बोलली का लग्नासाठी तुला माझ्या आसला भेटायला जावं लागेल. मग मी गेलो भेटायला.
ए काय रे तुसको तो?
हा, मीच तो.
ए कवरी उधारी बाकी आहे?
हा, पहिल्याचे 300 ना आताचे 200. ए ए, उधारी कंची?
तू दूधवालास का नाही?
हा, मी दूधवाला. ए, मी दूधवाला करण्यावर वाटते, कपड्यावर दूधवाला वाटते का?
ए कपड्यावर नाही वाटतेस, तोंडावर ना वाटतेस.
काय?
ए मग कोण तू?
तुमचे पोरीने सांगितलं नाही का?
ए तो को तू ये आतमनी ये. ए बोल तू, काय सांगायचंय तुला?
मी तुमच्या पोरीवर पक्का प्रेम करते, माना तिशी लगीन करायचं आहे. तिचा हात माझ्या हाताने देशील का?
नाही.
मी तुमचा पक्का बरे तू म्हणा.
ए रे मी नाही बोललो.
तू असं कसं नाही सांगतेस?
असं नाही मग काय नाचत नाचत सांगू?
पण कला.
काय करतेस, कटेर येतेस, कवरा कमावितेस, प्रॉपर्टी कवरे आहे, या ऐक ते ऐक.
अरे बस, मापर काहीच नाही, मी चाललो. अरे काय परीक्षेनु प्रश्न विचारित और प्रश्न विचारायला घेतले ते.
अरे बापरे, मग आता?
आता काय, आता घर जाऊन ऑमलेट खाते.
काय ऑमलेट? विषय काय नाही याचं काय. ए तू जा घरा, जा घरा जा निवत.
घरून कोण ऐक?
अरे हा, या या शांता काकू, बसा बसा.
काय गो, कशीस तू?
मी बरी आहे, पण तुम्ही खूप महिन्यांनी आल्या.
काय करू पुरी, टाइमच नाही मिले. कसं ते टाइम करून ना आयलोय. मग कसं चालेल तुझा संसार?
मजेत.
मजेत? पहिल्या पहिल्या मजा वाटते, मजाचा मग कजा होते.
म्हणजे?
अगं ही सगळी गोजात अलकट मेली. लग्नाला वर्ष होणे वय बीजी पोऱ्यांच्या मंगारी जातान.
नाही ग काकू, Nakhwa तसा नाही आहे.
खरंय गो, आपापल्या नवऱ्याला देव समजताव, पण त्याच्या मनात काय चाललंय त्या आपल्याला काय देवाला नाही माहित पर्याय.
काय बोलताय?
खरं ते तेच सांगते.
म्हणजे सर्व पुरुष तसेच असतात?
हो.
मग काकू, काका पण तसेच आहेत?
हो नाही, तुझा काका तसा नाही.
काय?
म्हणजे तसं ठेविले मी त्याला मुठीन.
काय सांगताय?
मग नवरा आपली मुठीन पाहिजे, आपल्याला घाबरला पाहिजे. म्हणजे तो तिची पोरीचे पाश चुकून सुद्धा वाकून बघितले पाहिजे.
हो.
आता तू नाखवाला बिची पोरीची मंगारी झाला मुठीन घेतलं पाहिजे. चला तुम्ही निघते.
अहो, चहा वगैरे?
नाको नाको, आता माझा शीन खपला, मी चाललो.
काकूंनी जे सांगितलं ते बरोबर सांगितलं, पण Nakhwa तसा आहे का? काय भरोसा, काही सांगता येत नाही. कोणत्या मुलीच्या प्रेमात वगैरे पडले तर. नाही नाही, ह्यांना आपल्या मुठीत करावंच लागेल.
काय गो, काय झालं? आवरा काय विचार करते?
काय नाही.
हा, मग जरा एक ग्लास पाणी घेऊन ये.
नवरा आपली मुठीन पाहिजे, आपल्याला घाबरला पाहिजे.
पाणी कटे आहे?
तुम्ही जाऊन घ्या.
<laughs> मस्करी करू नको, पाण्यावर जा.
घ्या जा.
घे जा. आज का झालं हिला? गो जाणं, पाणी घेऊन ये जाणं.
स्वतः जाऊन घ्या, नाही तर मी माहेरी जाईन.
काय? नाही, नाको नाको, तू माहेरा जाऊ नको बाय, म्हणजे बायको. तू माहेरा गेली की तू तुझा भाऊ शिवून ते मना सुनाईल, तू जाऊ नको. हॅलो, हा हा हा, परवाना बरफ चढवायचा आहे. हा चालेल, चाल. हा जाते जाते. हॅलो, हा हा पावरटेक घेऊन भल्यावरचा.
का पावटे काम घ्यायचं, मिस्त्री व्हायचं आहे. हा चालेल, मी पोचते, चाल. हा पाण्याचं केलता फोन येता नाही.
दोन वेळेला फोन आला तेव्हा इकडेच बसून बोलले, तिसऱ्यांदा फोन आला तेव्हा बाहेर गेले बोलायला. नक्कीच काहीतरी गडबड आहे.
<laughs> चालेल. नाही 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 नाही, चाल ठेवते आता, मग करते. हा चाल. अशी नाको बघू, हरते पाणी मी, तू नको करू. हा.
मेस्त्री? माझ्या फोनवरून कॉल करून बघते हा मेस्त्री आहे का मेस्त्रीन आहे. हॅलो,
हॅलो,
मुलीचा आवाज. हॅलो, तुम्ही कोण बोलतात?
मी प्रिया, तुम्ही कोण?
Wrong number. ह्यांचं खरंच तर लफडं नसेल ना? ह्यांच्यावर लक्ष ठेवायला लागेल आणि ह्यांना रंगेहात पकडायला लागेल.
काय Nakhwa, टेन्शन मध्ये दिसतस तो?
अरे तुला काय सांगू, नाखवीनला येर लागलंय.
काय नाखविनीला येर लागलोय?
अरे येर लागलोय म्हणजे येरीने जायली. अरे मावर संशय घेते, मावर माहेर जाण माहेर जाण सांगून धमक्या देते.
तूनच काहीतरी केलं असेल.
तू माझा मित्र आहेस का तिचा मित्र आहेस?
मी खऱ्याचा मित्र आहे, तरी पण ही सुंदर पोऱ्या कशा थोड्या रागीट न संशय असतानुस.
सुंदर नाही.
नाखवीन, नाखवीन,
काय झालं भाऊजी?
ये बघ काय सांगते, तू सुंदर नाही.
काय मी सुंदर नाही?
अरे म्हणजे नाही, तू सुंदर नाही,
काय?
म्हणजे अतिसुंदर आहेस तू, अतिसुंदर. जा जा ना जेवणाचं बघ जा.
हो.
अरे तुला येर लागलंय का? कन्याला त्या महामाईला वाटते.
नाखवीन,
ए
नाखवीन,
काय झालं भाऊजी?
ये बघ तुला महामाया बोलला.
काय मी महामाया?
नाही गो, महामाया नाही, किमया, देवाची किमया आहे का तुझ्यासारखी बायको माना मिळाली. तुझा जा.
हा.
ए कन्याला माझे सुंदर देखणे बायकोला वारते तू? हा वार ना अथवार अडव अडव साधेस.
जाऊन दे, कौरा काढावाचं ते.
एक ते आग लागले त्यामुळे तू अजून तेल टाकीतेस. एक काम कर, तू जा मग ये जा. दरगोई आतमन ठेव जाऊ. वा हा मिस्टे इथे.
थांबा. काय हो, तुम्ही तर कधी परफ्यूम लावत नाही, मग हा परफ्यूमचा वास कसा?
ते जयाला सवय आहे परफ्यूम लावायची.
त्यांना शेण लावायची सवय असेल, मी त्यांचं नाही विचारलं. तुमच्या अंगाला परफ्यूमचा वास कसा?
म्हणजे तसं नाही, म्हणजे त्या नवं परफ्यूम मारले का नाही त्यान मानावं लावा सांगितलं.
काय? पण वास तर लेडीज परफ्यूम सारखा येतो.
काय लेडीज परफ्यूम?
शर्ट काढा.
<laughs> यो काय टाइम आहे का शर्ट काढायचा? हा
तो शर्ट काढा आणि दुसरा घालून या.
आयलू बिजा घालून येते. हा काय जाईल हिला?
कुठे गेला होतात?
आंग्र बदलाला
मस्करी करू नका. आता बाहेरून आले ना, कुठे गेले होतात?
बोटीवर गेल तू.
सचिन भाऊजीला फोन केला होता, ते बोलले तुम्ही बोटीवर नाही आहेत.
काय तोच नसते.
प्रवीण भाऊजीला पण फोन केला होता, ते पण बोलले तुम्ही बोटीवर नाही आहेत.
किती वाजता?
11 वाजता.
अगं मी कसा असेल मग? 10:30 वाजता मी सोसायटीत गेलो तू मीटिंगला.
तुम्ही खोटं बोलतात, तुमचं कुठेतरी लफडा आहे.
माझं लफडं? <laughs> अगं असं म्हणा कोण पूर्ण देतात लग्नाला, माशीन लफडं कोण करील?
मग हा मेस्त्री कोण?
भल्यावर काम घेतलंय तो मेस्त्री.
हो, तुमच्या मेस्त्रीचं नाव प्रिया आहे.
मेस्त्रीचं नाव प्रिया नाही. अरे हा प्रिया.
हो, मी मेस्त्रीला फोन केला होता आणि तो फोन एका पोरीने उचलला होता आणि त्या पोरीचं नाव प्रिया होतं.
हा तू तिला फोन केलता, काय बोलली तिशीन?
मी फक्त नाव विचारलं आणि फोन ठेवला.
मग आता मी तिला फोन करते, फोन स्पीकरवर ठेवते, तूच ऐक आम्ही काय बोलतो होते. हा
हॅलो.
हा प्रिया, हा Nakhwa बोलते.
हा दादा बोला.
दादा?
हा बेटा, पप्पा जेवायला येवायचं नाही, त्याला बोटीवर जेवण केलंय.
पप्पा?
चालेल, मी सांगते मम्मीला.
हा, बाकी अभ्यास कसा चाललाय?
हा दादा, बरं चाललंय.
ओके ओके, चालेल बेटा, ठीक आहे. हा.
चला.
हा चाल. आता काय सांगायचं तुला?
म्हणजे प्रिया मेस्त्री नाही, मेस्त्रीची मुलगी आहे.
ते मुलगी आहे.
आणि तो परफ्यूमचा वास?
ते जयाचं परफ्यूम आहे, त्यानं मला लावायला दिलं असंच. तुला पाहिजे असेल ना ते मी उद्या ना हरते ना तुला दाखविते.
नाही, काही गरज नाही. सॉरी, माझं चुकलं, खरंच सॉरी.
हा बारक्या आहे गोती, 11वीला आहे बस, मला दादा साथ देते. तू असा कसा विचार करू शकतेस? हा.
काल काकू आल्या होत्या, त्या बोलल्या की नवऱ्याला मुठीत ठेवलं की नवरा दुसऱ्या बाईच्या नादाला लागत नाही.
देवा, अगं ती मा आगलाय बायको आहे, तू तीवर कसा विश्वास ठेवला?
सॉरी ना, खरंच सॉरी, परत असं होणार नाही.
हे बघ, एक लक्षात ठेव, नवरा बायकोच्या मध्ये जेव्हा संशय नावाची अवदस आहे ते ना, तटेच त्यांचं नातं खपते. जापणारे पक्के असतात गो, पण हे आपल्यावर आहे, त्यावर विश्वास ठेवायचा का नाही ते. आता औरे महिन्यांना भेटलेले काकूवर तुझा विश्वास आहे, पण हे रोज तुझ्यावर लेणारे नवऱ्यावर तुझा विश्वास नाही. हा, अगं त्या माणसावर तरी विचारा का खरं काय ना खोटं काय ते.
सॉरी ना. चला, मी तुमच्यासाठी गाजर हलवा बनवते.
नाही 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 नाही, एक काम कर, तुम्हाला बांबूशीन मार, पण गाजर हलवा करू नको.
का?
मग तू मानास खावायला देते सगळा. तू एकदा तरी खाऊन बघितलास का कसा लागते ते? औरा बेकार लागते तो.
काय?
Nakhwa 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 Nakhwa.
ए काय झालं?
Nakhwa, माझी बायको मावर संशय घेते.
तू ते घेवायलाच पाहिजे.
काय?
नाही नाही, म्हणजे बसून ना बोलणं तिशीन.
बसून तुझी ते Nakhwa फक्त बोलते, माझी उपट्या मारते. आता बांबू घेऊन येईल ती.
काय? तुम्हाला जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे जे खाली लाल कलरचं बटन दिसत आहे ते दाबा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे आम्ही जर व्हिडिओ टाकली की ते लगेच तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये मिळेल. चला आता आज्ञा द्या.